शेतकऱ्यांच्या मेहनतीला पाठबळ द्या, जिल्हाधिकारी अशोक काकडे. नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्याने कष्टाने पिकवलेल्या फळांना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी सांगली फळ महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे. सांगलीकरांनी या फळ महोत्सवास भरभरून प्रतिसाद देऊन शेतकऱ्यांच्या मेहनतीला पाठबळ द्यावे, असे आवाहन जिल्हाधिकारी अशोक काकडे यांनी केले. पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील स्मृती भवन मार्केट यार्ड येथे झालेल्या या महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी जिल्हाधिकारी काकडे बोलत होते. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी विवेक कुंभार, पणन मंडळाचे उपसरव्यवस्थापक डॉक्टर सुभाष घुले, बाजार समितीचे उपसभापती रावसाहेब पाटील, संचालक संग्राम पाटील, शशिकांत नागे, प्रशांत मजलेकर, जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक विश्वास वेताळ, कृषी उपसंचालक धनाजी पाटील, पणन अधिकारी ओंकार माने यासह मान्यवर उपस्थित होते. जिल्हाधिकारी काकडे म्हणाले, सांगली जिल्ह्यात प्रयोगशील शेतकरी आहेत. येथील फळ उत्पादन राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय दर्जाचे आहे. जतमधील पेरू, आटपाडी व कवठे महांकाळमधील ड्रॅगन फ्रूट आता देशभरात चमकू लागले आहेत. पूर्वी फक्त आजारी असताना खाल्ली जाणारी फळे आता दैनंदिन आहारात समाविष्ट झाली आहेत. त्यामुळे या सेंद्रिय फळांचा आस्वाद सांगलीकरांनी घ्यावा. उद्घाटनानंतर मान्यवरांनी महोत्सवातील प्रत्येक स्टॉलला भेट देत शेतकऱ्यांशी संवाद साधला व विविध फळ उत्पादनाबाबत माहिती घेतली. महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूर व कृषी उत्पन्न बाजार समिती सांगली यांच्या वतीने उत्पादक ते ग्राहक थेट विक्री संकल्पनेतून आयोजित हा महोत्सव एकवीस सप्टेंबरपर्यंत सकाळी दहा ते रात्री आठ या वेळेत सुरू राहणार असून ड्रॅगन फ्रूट, डाळिंब, पेरू, सीताफळ आदी फळ उत्पादक शेतकऱ्यांना मोफत स्टॉल उपलब्ध करून देण्यात आले आहेत.
आज आपण सांगली फळ महोत्सव दोन हजार पंचवीसचं उद्घाटन आज करत आहोत आणि या उद्घाटनासाठी व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले माझे सर्व शेतकरी बंधूंनो, भगिनींनो, सर्व पत्रकार बंधूंनो, आज तसं म्हटलं तर मला एक फक्त गडबड असल्यामुळे मी पटकन एक दोन शब्द बोलतो आणि मी निघतो. आज तसं म्हटलं तर सांगलीच्या इतिहासातील एक सोन्याच्या अक्षरात लिहिण्यासारखं आज एक घटना इथे घडत आहे आणि ते म्हणजे ड्रॅगन फ्रूट आणि पेरू या फळांसाठी आज आपण इथे फार मोठ्या प्रमाणामध्ये एक फळांचं प्रदर्शन भरवलेलं आहे. मला असं वाटतं की या प्रदर्शनाच्या निमित्ताने सेंद्रिय शेतीच्या मार्फत किंवा अन्य कुठल्याही माध्यमातून ज्या शेतकऱ्यांनी अथक परिश्रम घेऊन अतिशय उत्तम दर्जाची फळं पिकवलेली आहेत, ते आकाराने मोठी पण झालेली आहेत, ती राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय मार्केटला तोडीची आहेत आणि तरीसुद्धा ती पुढच्या तीन दिवस सांगलीकरांना ती उपलब्ध करून देणार आहेत. या सर्वांचा मी खरंच म्हणतो की खरंच या सर्वांचा आपण सन्मान केला पाहिजे. मला असं वाटतं की मी आता जतला जाऊन आलो परवा दिवशी, पेरूची फार मोठ्या प्रमाणात लागण जतला झालेली आहे. आटपाडी कवठे महांकाळमध्ये फार मोठ्या प्रमाणात ड्रॅगन फ्रूटची लागण झालेली आहे. आणि लक्षात ठेवा की एक काळ असा होता की जेव्हा आजारी लोकांनाच फक्त आपण फळं द्यायचो, पण नंतर लक्षात आलं की जो कोणी रोज एक फळ खातो त्याचं आरोग्य व्यवस्थित राहतं. आणि आपल्याकडे हे आता मोठ्या प्रमाणामध्ये जे काय फळाची पैदास वाढत चाललेली आहे, या फळांची पैदास आपल्या शेतकऱ्यांनी केलेली आहे. आणि जर का आपण तो कृषी माल विकत घेतला आणि या सर्वांना आपण जर का त्या निमित्ताने जर का पाठबळ दिलं तर तुम्हाला सांगतो की आपण जे पाच ट्रिलियन इकॉनॉमीचं जे स्वप्न बाळगून आहोत ते नक्कीच साकार होईल. आणि त्याहीपेक्षा प्रयोगशील शेतकरी जिथे जिथे आहे तो नवीन नवीन प्रयोगाने आपल्या आहार आहारामध्ये बदल करून किंवा आहारामध्ये योग्य ते घटक आणून आपलाही फायदा करून देतो आणि त्याचाही फायदा होतो. मला असं वाटतं की या निमित्ताने खरंच हे आजचं एक ऐतिहासिक फार महत्त्वाचं पाऊल आपण पणन विभाग, ए पी एम सी, कृषी विभाग या सर्वांच्या मदतीने टाकलेला आहे. याला सर्व सांगलीकरांनी भरघोस पाठिंबा द्यावा. पुढचे तीन दिवस हा स्टॉल हे प्रदर्शन राहणार आहे आणि हे ठेवण्यामागचं कारण म्हणजे महालक्ष्मी आलेले आहे, सॉरी नवरात्र आलेली आहे. तर नवरात्रीमध्ये याचा आपल्याला नक्कीच या फळांचा वापर आपल्या नवरात्रीसाठी नक्कीच होईल, देवीसुद्धा प्रसन्न होईल. आणि जर का याला खूप चांगलं यश मिळालं तर बहुधा दिवाळीच्या पूर्वीसुद्धा आपण जी मेवा मिठाई एकमेकांना देतो त्यापेक्षा मला असं वाटतं की एक भारतीय म्हणून एक नवीन ट्रेंड पाडू की आपण कोणाला तरी ते काजू कतलीचे बॉक्स द्यायचे किंवा ड्रायफ्रूटचे द्यायचे ते द्याच, पण त्याच्यावर एखादा आपल्या सांगलीचा पेरूचा जर का बॉक्स दिला आणि त्याच्यावर जर का लिहिलं आपली सांगली माझा अभिमान, तर तर तो खूप चांगला असा ट्रेंड पडेल. त्या दृष्टीने जर का आपल्याला कामकाज करता तर ड्रॅगन फ्रूट आहे की या निमित्ताने आपण भेट दिलेली फळं ही हमखास खाल्ली जातात. मी आता पाहिलं सीताफळ सुद्धा म्हणजे वाखणण्यासारखी आहेत. पेरू मला वाटतं हा आठशे ग्रॅमचा तरी पेरू असेल. हे सगळं आपल्या जिल्ह्यात तयार झालेलं आहे. या निमित्ताने सगळीकडे जाईल. तुमच्या सर्वांना आयुष्यामध्ये सुख समृद्धी लाभो या मी शुभेच्छा देतो. मला फक्त एक बैठक आहे आता म्हणून मी पण हे कार्यक्रम आम्हाला चुकवायचा नव्हता, त्यामुळे सी ओ साहेबांनी म्हटलं तुम्ही चला, तेही लगेच एका पायावर तयार झाले. ते म्हणाले त्या बैठकीपूर्वी आपण हा कार्यक्रम पूर्ण करू. आम्ही दोघे जण आता लगेच निघतो. आपण मला इथं आम्हाला इथं बोलवलं, आमचा सन्मान केला याबद्दल आपला सर्वांचा आभारी आहे. मी परत एकदा मी नाही तर मिसेस येऊन जातो.
सहाशे साडेसहाशे पर्यंत जातात.
चांगलं ते जड पण होईल, चांगलं पण होईल.
खन एक सेकंद.
विद्या संभाजी कोडक, औंढी, तालुका जत, जिल्हा सांगली.
हं.
हे ड्रॅगन फ्रूट म्हणजे दुष्काळी भागासाठी वरदान आहे. पाणी कमी, खर्च पण जास्त, वीस पंचवीस वर्ष खर्च नाही, पुन्हा औषध नाही मुळात. आणि तब्येतीसाठी चांगलं आहे, शुगर पेशंटसाठी किंवा बाकीच्या डेंग्यू मलेरिया त्यासाठी सुद्धा चांगलं. आणि पेशी वाढते मुळात. आणि पोट वगैरे बाकीच्या सगळ्या तब्येत आरो आरोग्यासाठी, लहान मुलांसाठी, सगळ्यांसाठी उत्तम आयुर्वेदिक आहे. आणि आम्ही त्यात ऑर्गॅनिक वापरतो सगळं, सेंद्रिय शेती आहे आमची. औषध वगैरे काही नाही लागत, पाणी मुळात कमी लागतं. मी ट्राय केलं आहे आईस्क्रीम, ज्यूस आणि कँडी बनवायचं आम्ही ट्राय केले.
हां. बरं.
हां, सो नवीनच ट्राय केले आम्ही. मग लोकांची टेस्ट बघून आम्ही अजून प्रोडक्शन वाढवणार.
हे माझं नाव शामराव भाऊ माळी, गाव कवठेमहांकाळ, वय त्र्याहत्तर. दहा गुंठ सेंद्रिय केळी केलीत. म्हणजे टिश्यू कल्चर रोपं आणून लावली होती महालिंगपूरमधनं दोन वर्षापूर्वी. आणि त्याला आम्ही फक्त शे शेणखत आणि लिंबोळी पेंड किंवा कर्जी पेंड आणि ताग किंवा ढेंचाही काढून घालतो. दुसरं कुठलं मिश्रखत कुठलंही घालत नाही. आणि पिकवताना नैसर्गिक ह्याच्यात पो ब्लँकेट पोते हे घालून, कुठलं केमिकल पावडर वगैरे काही नाही. दोन दिवस एक रात्रीत पिकतात. आणि सरासरी मी स्वतः मार्केटिंग करतो, त्यामुळे सरासरी साठ सत्तर ऐंशी चांगली केळं जर असली तर शंभर रुपये डझनसुद्धा जातात. आणि पहिलं उत्पन्न दहा गुंठ्यात सत्तर हजाराचं झालेलं आहे पहिल्या वर्षाचं, दोनशे झाडाचं एवढंच.
अ, माझं नाव प्रवीण कुंभार, कवठे महांकाळ तालुका, अ, अग्रण धुळगाव गावामध्ये माझं ड्रॅगन फ्रूटचं फार्म आहे. अ, दीड एकर माझं क्षेत्र आहे. साडेसातशे पोल आहेत माझे. अ, मी सेंद्रिय पद्धतीनं ड्रॅगन फ्रूट उगवायचा प्रयत्न केलेला आहे. अ, गांडूळ खत, परत वर्मी वॉश आणि बाकीची सेंद्रिय खते वापरून मी प्रोडक्शन घेतलेलं आहे. चांगला रिझल्ट आहे माझा. बाकीच्या शेतकऱ्यांनी पण याकडे वळावं असं माझं मत आहे.
ह्या शेतीला पाणी किती लागतं?
पाण्याचा म्हणजे पाणी एकदम कमी लागतं, जास्त असं काही गरज नाही. ॲव्हरेज म्हणजे उन्हाळ्यात वगैरे पाणी कमीच लागतं. म्हणजे बाकीच्या सीझनमध्ये पावसाळ्यात तर काही पाणी द्यायची गरज पडत नाही.